हाय नमस्कार भाऊ बहिणीला. तर भाऊ बहिणीला माझं सकाळपासून डोकं हल्लेलं आहे, काय तुम्हाला सांगायचं. ह्या आव्यानं आहे का नाही, आव्यानं ताट्यानं तुम्हाला सांगते इतका डोक्याला वैतागवाडी करून ठेवली ना माझ्या, काय तुम्हाला सांगायचंय. इतकं माझं डोकं टेन्शनवर गेलंय. एकतर तुम्हाला सांगते मला आहे त्या मेंदूच्या गोळ्या चालू, इतकं डिप्रेशनमध्ये गेली ना मी, काय तुम्हाला सांगायचं. हो का इकडं कालवनाचं मी कापून ठेवलंय दोडका ही ती आहे का, दिसलं का तुम्हाला? हो का
टमाटर दोडका,
हा टमाटा दोडका कापून ठेवलेला आहे मी, कोथिंबीर पण हे काम करायला सुद्धा माझं ही होय नाही.
कोथमीर
तुम्हाला सांगते आधीच तर माझं दुखू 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 दुखतंय माझ्या डोक्यात, माझं टेन्शन नवऱ्या बायकोचं ती वेगळंच. तुम्हाला सांगते हे आव्यानं, आव्या काय बारका वळू आहे का हो, तुम्हाला सांगते डोक्याला, तुम्हाला सांगते माझ्या त्यानं हे केलंय नुसतं टेन्शन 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 माझ्या डोक्याला लावलेलं आहे त्यानं.
मी दिले, मी दिले
हा आव्यानं. तो कशाला देते? तर तुम्हाला सांगते जिथं पैसे देत नाहीत का नाही माणसं, त्यांच्या त्यात कामाला गेलेलं आहे 1700 रुपये आहे. तुम्हाला सांगते थोडं थोडं नाही 1700 रुपये. हजार बारा लापाटवानी लापाट कुत्र्यावानी तुम्हाला सांगते हजार बारा फोन केलं की पैसे द्या, गाडीचा हप्ता भरायचा आहे, पैसे द्या, गाडीचा हप्ता भरायचा. पण तुम्हाला सांगते त्यांना काय पैसे सुटाना तर झाले ते, ह्याच्या कोणा यायचे ते त्या कोणा यायचे ते, ह्याव झालं त्याव झालं. पण कसं असतं माहिती का, गरीब माणसाचं कष्ट खाल्ल्याला कधी तुम्हाला सांगते जया जात नसतं माणसाला, बरोबर आहे का नाही? जातं का जया माणसाला? नाही जया. आता मस्त पैसे तुम्हाला सांगते, आता मस्त मस्त पैसे तुम्हाला सांगते, ह्याच्याकडे हायत त्याकडे हायत, पण कुणी द्यायचं नाव घ्याय नाही पैसे, असं झालंय भावा बहिणी हो.
अरे आव दुखतोय माझा पाय. अगं तुला अर्धा रात्री जेवण करून गोळी खा म्हणलंय. कुठे दिले इंजेक्शन?
चल लवकर.
खूप आहे. कुठं? इथं का? इथं का?
तिला दिलं इंजेक्शन ह्या पोरेला शाळेत, तिला येणार उतरायला बसायला आहे का, हळूच उतर.
तिथं बुटक्या तिला हलवा सुद्धा झालं
पण
बुटक्या नाही होतं माझं पोरगं बारकं. असं हलवलं आणि नुसतं दुसरं द्यायचं त्याला. इथं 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 दिलं ते इथं दोन दिले ते अंगणवाड्यात, डबल अंगणवाड्यात बसवलं त्याला.
आणि त्या हप्त्यासाठी तुम्हाला सांगते लय प्रेशर पडतो या. हो का चाललं आता पाण्याला. तुम्हाला सांगते किती बरं मी त्याला सांगितलं, बाबा नव्हतं ना तुला काम, लोकांच्या ह्याच्यामध्ये करस परत तुम्हाला सांगते घरी बसायचं. आता इतके दिवस घरीच आहे ना तो.
आणि ती
हा
उद्या बायको कोण गेला पण
आणि गाडी तर काय माझी ठेवू नकोस, तो का चाललास तो
असं करतो.
लोकांच्या ह्याच्यामध्ये करत बसतोय तुम्हाला सांगते जाऊन. हा असा विषय झाला काय तुम्हाला सांगायचं आहे? बरं आहे.
जेवण करायचं नाही.
इकडे शाळेत नाही गेला का? शाळा सोडली का तू?
नाही लय मारते मग मारते ती आज तपास सर मारतो ती मारते ती सगळी पोरं.
मग हा का कशाचा तपास?
अभ्यास नाही केला.
मग अभ्यास काय करा होतो तुला?
अभ्यास शाळेतला मला नाही माहिती काय करायचं.
मग तुला मित्रांना मित्रांना विचारा येत नाही तुझ्या?
मित्रा विचारतो मित्राला
मग कवा मारल्यावर? हा
कधी कधी मारत नाही, कधी कधी मारते
मग तेच की मी म्हणते मारल्यावर तू हे करणार का?
नाही.
हा
ते दुसऱ्या शाळेत फुकाट हा नुसते सही आणि दाखला द्यायचा अंगठा इथं पुरा कंपास फुकाट, कपडे फुकाट, दप्तर फुकाट, सगळं फुकाट.
काय काय? हां हा तिथं बेरोज शाळेत जाशील तो आहे का नाही?
मग
हा व्हायला का
इथनं निघाल काजीचं घर.
व्हायला का? शाळा शिकणारा गडी आहे बघा हे आमचा हिराज. रोज शाळेत असतो है ना?
पण आज गेलो ना
रोज शाळेत असतो पण आता गेला नाही बाबा 5-6 दिवस. अरे गडी अशी शाळा शिकायची असते, अशी गावाकडली पोरं शाळा शिकतात ते भाऊ बहिणीनं. येड्याचा अवतार आणि माझा अवतार एक झालाय. चला आज आम्ही जाणार आहे कुठं?
तळ्याला
तळ्याला पवायला.
पवायला.
आम्ही तळ्याला आज पवायला जाणार आहे.
कोण कोण सांगा
तळ्यात मासं आहे.
घरी येऊन धरणार
पाय दुखतोय ना, शाळेत घालवीन नेऊन तळ्याला पळायला गेली हो खाली
बाहेर येत नको.
भाजी बनाचा पाय दुखतोय मग म्हणाय
स्वयंपाक करायचा आहे मला भावा बहिणीनं. काल दळण आणली रात्री.
कुठे गेली मम्मी तुझ्या? पिरम्या कुठे गेलाय शाळेत?
हा, शर्ट चांगला आहे.
आणि तू का नाही मग गेला शाळेत?
शर्ट फाटलं.
तुझ्यावर बघ कुठं फुटला.
तिचं नाही घरी, ती सुद्धा घाला.
<laughs> शाळा फळा शर्ट फाटल्या त्याला गावाला आहे बघा. कसं काय करायचं?
कपडे घ्यायचे ते का? कपडे घ्यायचे म्हणलं फुकट जायचं असली का
शाळेत होतं भेटत नाही काय कपडे?
कुठं बी लावला का चापड मग.
शाळेतली कसली फुकट सर लोक. एक सर येतो ती तर एका मिनिटात शाळा ऐकत मुलांची.
होय.
बघा पाच अंगठे, पाच बोट अंगठ्या, ब्रेसलेट दोन्ही, चेन बघा एवढी चेन गळ्यात असली म्यावासर
नका. हो ना.
व्यवहारात तर बाकी जास्त पोरग माहिती आहे मुसलमानचं, त्याला चापडची.
आम्हाला सुद्धा कशीच मारायची बाबा, शाळा मारल्याशिवाय विद्या येत नसती.
मला एका पोराला मारले.
आता पायाला तुझं दुखतं का तोंडाला बी लागलं तू काय?
ते म्हणतात छडी छडी काय छडी वाजे छम छम विद्या बोले गम गम, असं काहीतरी आहे बघ.
महात्मा फुले फुल तोडायचं नाही, महात्मा फुले कधी सोडायचं नाही.
काय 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 काय
ते मला नाही म्हणायचं, पण असं आलंय.
चल.
कशाचं फुल तोडायचं नाही?
महात्मा फुले महात्मा फुले तोडायचं नाही, महात्मा फुले सोडायचं नाही.
महात्मा फुले, महात्मा फुले तोडायचं नाही, महात्मा फुलं तोडायचं नाही.
फुलं काय कशी म्हणते ती मला माहिती नाही.
होय.
आम्ही रोज पोहत होतो मी मम्मी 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 का मावशी पोहत जा पोहत जात होत्या. तुम्हाला येईल की पवाय? हा
मग येतं की मला बी पोवायला.
बघा आपण दोघं जायचो पवाय.
हो जाऊ घ्या.
आता आम्ही कुठं जाणार माहिती आहे? 150 रुपये तिकीट. कुठं?
कुठं?
स्विमिंग पूलला.
वॉटर पार्क,
माझ्या मामाच्या तिकडे.
वॉटर पार्कला का?
हा फक्त फक्त 300 रुपये. हा अर्धा किलो कोथिंबीर.
हे तोडून टाकावं तिथलं. सगळं गाडी वरून खाली पडतं.
आता कोणी तोडायची त्याचे मालक दुसरी. तर चला भावा बहिणीनं बघू आता काय होतंय काय नाही. त्या गाडीच्या हप्त्याचं क्ले डोक्याला टेन्शन आलंय माझ्या. डोकं नुसतं माझं fun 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 fun
5 kilo भरलेला का?
होतंय. किती भरलं?
5 किलो बघा.
अरे अर्धा अर्धा किलो का पावशेर, 5 किलो डायरेक्ट.
जास्त आहे राव तुम्ही.
अवघडच आहे गड्या एरियाचं.
कोण कोण बाबा येते माहिती आहे? बारक्या विलास नानाची पोर, विलास नाना, विलास नानाची बायको, मम्मी, मी you. बाबा.